नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात नाट्यमय वळण पाहायला मिळणार आहे. नंदिनी जीवाकडे थेट शंका व्यक्त करते. ती म्हणते, जीवा, आता मला वाटते की तू काही लपवत आहेस. जिच्यावर तू एकतर्फी प्रेम असल्यास मला सांगितलं होतं ती मुलगी देखील तुमच्यावर प्रेम करत होती असं मला वाटतं. तुम्ही दोघंही एकमेकांवर जीवापाड प्रेम करत होतात आहे की नाही हे खरं सांगा. नंदिनीचे हे शब्द ऐकून जीवा गोंधळतो, अस्वस्थ होतो, पण काहीही बोलत नाही. त्यांच्या मनात अनेक भावना एकत्र उसळतात. त्यानंतर काव्यासमोर येते आणि ती अतिशय भावनिक शब्दात जीवाला सुनावते. जीवा, तू केवळ तुझ्या छातीवरचं नाव नाही तर माझं अस्तित्वच जाळून टाकलं आहेस. मी तुझ्यावर प्रेम केलं, नवऱ्याशी नातं तोडलं आणि तुझं नाव स्वतःच्या आयुष्यात जोडण्याचा प्रयत्न केला, पण आता तू फक्त माझ्या ताईचा नवरा उरला आहेस. तू प्रेम काय असतं ते शिकवलंस आणि त्याच प्रेमातून तुटावं लागल्यावर काय वेदना होतात तेही शिकवलंस. आता आपल्या नात्याला काहीही अर्थ उरला नाही. हे बोलून काव्या तिथून रागाने निघून जाते आणि जीवा फक्त तिच्याकडे पाहत राहतो. काव्या मात्र मनात खोल दुःख घेऊन निघून जाते. आता काव्या खरंच जीवापासून कायमचं दूर जाणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.